नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात ओमसाई न्यूज. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून निवडणूक आयोगाकडून निवडणूक क्षेत्रात बारकाईने लक्ष ठेवण्यात येत आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने ठिकठिकाणी कडक नाकाबंदी केल्या जात आहे. निवडणूक काळात राज्यात अनेक ठिकाणी पेट्रोलिंग दरम्यान कुठे लाखोची तर कुठे कोट्यवधींची रोकड जप्त करण्यात आल्याची घटना घडल्या आहेत. जळगाव जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्या सूचनेनुसार जिल्ह्यात ठिकठिकाणी तपासणी पथकांची नेमणूक करण्यात आली आहे. जळगाव जिल्ह्यात देखील पेट्रोलिंग दरम्यान अनेक ठिकाणी लाखोंची रोकड जप्त करण्यात आली आहे. जामनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक एम. एम. कासार हे शहर हद्दीत बोदवड रोडवर पेट्रोलिंग करत असताना एका वाहनाची तपासणी केली असता वाहनातील इसमाकडे 17,24,500 रुपयांची रोकड आढळून आली आहे. सदरची रक्कम ही निवडणूक अधिकारी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली आहे. सदर रक्कम ही निवडणूक अधिकारी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक एम. एम. कासार यांनी यावेळी उपस्थित असलेल्या पत्रकारांना दिली.
आज दिनांक 15/11/2024 रोजी माननीय जिल्हा प्रमुख आदरणीय SP साहेब यांच्या आदेशाने 10 वाजेपासून तर 1 वाजेपर्यंत नाकाबंदी लावण्यात आलेली होती. सदरची नाकाबंदी बोदवड येथे चालू होती. सदरच्या नाकाबंदीत पोलीस स्टेशनचा स्टाफ व सोबत रेल्वे सुरक्षा बलाचे जवान असे मिळून नाकाबंदी चालू होती. त्या दरम्यान आम्ही एक वाहन चेक केलं. त्या वाहनाची झडती घेतली असता पैसे आढळून आले. त्याच्यानंतर आम्ही पंच आणि FSTचे श्री वंजारी साहेब, आम्ही सर्व मिळून त्यांना गाडी व ते लोक जे पोलीस स्टेशनला सोबत घेऊन आलो. सोबत आल्यानंतर ऑन कॅमेरा पूर्ण कॅश पंचांसमक्ष मोजून त्याचा सविस्तर पंचनामा केला आणि ती कॅश आम्ही जप्त करून पुढील कारवाईसाठी निवडणूक विभागाचे जे वंजारी साहेब यांच्याकडे ती कॅश सुपूर्द करीत आहे. सदरची रक्कम ही 17,24,800 रुपये इतकी रक्कम आहे.
सर, एवढी रक्कम नेमकी कशासाठी आणि कोण घेऊन जात होतं? काय माहिती आहे का या संदर्भात?
सदरची रक्कम जी प्रकाश समाधान पाटील तसेच अकबर पठाण, नवाब अकबर पठाण पिंपळगाव राहणार, त्यांनी सांगितलं का आम्ही शेतकरी आहे आणि सदरची रक्कम ही 4-5 जणांची होती. आम्ही ती गुजरातवरून घेऊन येत होतो व्यापाऱ्याकडनं. जी मिल असते तिथं माल देतात ते कापूस, तिथून ही रक्कम घेऊन येत होते. त्याबाबत त्यांनी असंच सांगितलं आहे आम्हाला.
संबंधित आता ज्यांच्यावर काय कारवाई होणार आहे किंवा आपल्याकडनं काय आता तपास सुरू?
सदरची कॅश आम्ही जप्त करून निवडणूक अधिकाऱ्याकडे सुपूर्द केलेली आहे आणि ते पुढील कारवाई करतील त्यांच्या याने ते.